नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. भोंगऱ्या बाजारातून घडून येतंय आदिवासी संस्कृतीचं दर्शन. सीईओ शुभम गुप्तांची बदली नव्हे, हकालपट्टी, शाणाभाऊ सोनवणे. डीडीसी बँकेतर्फे दहा एप्रिलपासून शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज होणार वाटप. बाहेरून फिरून आलेले पुण्याचे भामटे धुळ्याच्या विकासाला विरोध दर्शवितात, माजी आमदार अनिल गोटे यांची पत्रपरिषदेत माहिती. माणूस कर्तृत्वाने मोठा होतो, वेदमूर्ती अविनाश जोशी यांचे प्रतिपादन. श्रेष्ठ तीन विभूतींच्या प्रतिमा दालनाचं तेवीस मार्च रोजी उद्घाटन, पत्रपरिषदेत रवी बेलपाठक यांची माहिती. धुळ्यातील हॉटेल मानस येथे वन विभागामार्फत दोन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन. श्री क्षेत्र डोंगराळे ते श्री क्षेत्र पैठण पदयात्रेला उत्साहात प्रारंभ. आणि बारा बलुतेदार महासंघ महाराष्ट्र राज्याची धुळ्यात उत्तर महाराष्ट्र विभागीय बैठक संपन्न. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सातपुडा पर्वतरांगांमध्ये सध्या होलिकोत्सव तयारीची धूम सुरू आहे. जळगाव, शिरपूर आणि नंदुरबार जिल्ह्यातील विविध पाडे आणि वाडे व वस्त्यांवर वास्तव्यास असणाऱ्या आदिवासी समुदायात दरवर्षी हा सण मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. आदिवासी समाज बांधवांच्या होळी सणाचं प्रमुख आकर्षण म्हणजे भोंगऱ्या बाजार होय. या भोंगऱ्या बाजारात खऱ्या अर्थाने आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडून येत आहे. या वर्षी देखील ठिकठिकाणी भोंगऱ्या बाजार भरविण्यात आला आहे. गेल्या दोन वर्षांपासून कोरोनामुळे सातपुडा पर्वतरांगांमध्ये होलिकोत्सव सणावर विरजण पडलं होतं. अगदी साध्या पद्धतीने हा सण साजरा झाला. मात्र यावर्षी कोरोनासारखा संसर्ग नसल्याने होलिकोत्सवाची धूम सर्वत्र पाहायला मिळते. जळगाव, शिरपूर, नंदुरबार, मध्य प्रदेश, गुजरात आदी ठिकाणी वास्तव्यास असलेल्या आदिवासी संस्कृतीत होलिकोत्सवाला फार महत्त्व आहे.
होलिकोत्सवानिमित्त जागोजागी भरणारा भोंगरा बाजार म्हणजे आदिवासी संस्कृतीची खरी ओळख आहे. भोंगरा बाजार आदिवासी बांधवांसाठी आनंदाची पर्वणीच असतो. गाईच्या शेणाच्या गोवऱ्या सरपण रचून होळी सजवली जाते. नंतर होळीची विधिवत पूजन करून अग्निसंस्कार होतो. त्यात गोडधोड अन्नपदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच होळीला या प्रदक्षिणा देखील घालतात. यावेळी आदिवासी बांधव ढोल ताशांवर ठेकाही धरतात. आदिवासी परंपरेमधील हर नृत्य आणि गाण्यांचे यावेळी सादरीकरण केले जाते. यावेळी आदिवासी महिला पुरुष पारंपरिक पद्धतीने आकर्षक पोशाख परिधान करून या उत्सवात सहभागी होतात आणि खऱ्या अर्थानं आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवून देतात, हे मात्र नक्की. Dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांची बदली झाली नसून त्यांची हकालपट्टी झाली आहे. मनमानी करणाऱ्या अधिकाऱ्याला त्यांची जागा दाखविणाऱ्या जिल्हा परिषद सदस्यांचे आभार मानत शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. शुभम गुप्तांविरुद्ध गुन्हा दाखल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असंही सोनवणे यांनी सांगितलंय. शुभम गुप्तांविरुद्ध गुन्हा दाखल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असं सोनवणे म्हणालेत. सुनीता सोनवणे या तीस हजार जनतेचे प्रतिनिधित्व करणाऱ्या जिल्हा परिषद सदस्य आहेत. जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आम्ही जिल्हा परिषदेत येत असतो. आम्ही टक्केवारीसाठी कोणतेही काम करत नाहीत. परंतु जिल्हा परिषदचे सीईओ शुभम गुप्ता हे मनमानी हुकुमशाही पद्धतीने वागत होते. त्यांचा जाच सर्वच सत्ताधारी विरोधी सदस्यांना होत होता. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या सहा सात महिन्यांपूर्वी आलेल्या या अधिकाऱ्यावर अविश्वास ठराव सत्ताधारी आणि विरोधी सदस्यांनी आणला, तो मंजूर झाला. सीईओ गुप्ता यांची बदली झाली नसून त्यांची हकालपट्टी झाली आहे, असेही जनतेच्या प्रश्नांसाठी आंदोलन केले. ज्या दिवशी आंदोलन केले त्या दिवशी गुप्ता हे अर्धा तास उशिरा कार्यालयात आले. तुमच्या गटातील शेतकऱ्यांच्या सिंचन विहिरींसह इतर प्रश्न मार्गी लावू असे त्यांनी आश्वासित केले. मात्र त्याच रात्री त्यांनी आंदोलन करणाऱ्या आदिवासी महिलांविरुद्ध गुन्हा दाखल केला. आम्ही देखील गुन्हा दाखल करायला गेलो होतो. पोलिसांनी आमची तक्रार घेतली नाही. फक्त या मुजोर अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करूच असा निर्धारही शाणाभाऊ सोनवणे यांनी केला. जिल्हा परिषदच्या प्रवेशद्वाराजवळ गोमुख शिंपडून त्यानंतर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला.
या ठिकाण या जिल्हा परिषदचे सी ओ शुभम गुप्ता यांची बदली या ठिकाणी जिल्हा परिषदचे सर्व सन्माननीय सदस्य म्हणजे एकावन्न सदस्य म्हणजे सत्ताधारी आणि विरोधातले या सगळ्यांनी ठराव केला त्यांच्या मनमानी कारभाराला आणि हुकुमशहाला कंटाळून संपूर्ण जिल्हा परिषद सदस्यांनी, हे इतिहासातली Dhule जिल्ह्यातली पहिली घटना आहे की एखादा सात महिने सहा सात महिने झालेल्या सी ओ यांना तात्काळ या ठिकाणी याची हकलपट्टी केली जाते. कारण आम आमच्या तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना माहिती आहे आमच्यावर कशा पद्धतीने अन्याय झाला. आम्ही गेल्या दोन वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे हे शेतकऱ्यांसाठी सिंचन विहिरी, विद्यार्थ्यांना बस मिळायला पाहिजे, त्यांना शिक्षक मिळायला पाहिजे, या आणि रस्ते झाले पाहिजे, या विविध मागण्यांसाठी अनेक वर्षांपासून जिल्हा परिषद सभागृहामध्ये आवाज उठवत असताना शुभम गुप्ता यांनी साधी चर्चा करण्याची सुद्धा तसदी घेतली नाही, बैठकही लावली नाही, सतत मांडत राहिले. अच्छा, मग आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो असता आमच्यावरती हे त्या ठिकाणी उपस्थित नाही, वेळेवर ड्युटीला आले नाही, शिपाई सुद्धा तिथं नव्हता आणि मग त्या ठिकाणी ते नसल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी बसलो आणि ते अर्धा तासाने तिथं आले आणि त्याच्यानंतर ज्या घटना घडल्या हे सगळे आपल्याला माहीत आहे. आणि त्याच्यानंतर मनोज भाऊ पत्रकार आमच्या सोबत मध्ये होते, माननीय अध्यक्ष महोदया आणि उपाध्यक्ष हे तिथं आले, त्यांच्याशी बैठक झाली. आम्हाला पाच दिवस किंवा आठ दिवसाची मुभा द्या, आम्ही आठ दिवसात हे सगळे प्रश्न मार्गी लावू, इथपर्यंत चर्चा झाली. आणि रात्री दोन वाजता आमच्यावरती खोटा गुन्हा दाखल होतो. त्या खोट्या गुन्ह्यामध्ये एक महिलेला, एक आदिवासी महिला, उलट यांच्यावरती ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे होता. आम्ही तक्रार द्यायला गेलो पण होतो, पण पोलिसांनी तक्रार घेतली नाही आणि रात्री दोन वाजता आमच्यावरती खोटा गुन्हा दाखल करून या ठिकाणी एक आदिवासी महिला महिलावरती अत्याचार यांनी केलेला आहे. आम्ही फिर्याद दिलेली, आम्ही पण सोडणार नाही, आम्ही गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही, हे तेवढंच सत्य आहे. परंतु आज यांची या ठिकाण ठिकाणाहून बदली नाही झाली, हकालपट्टी झाली आणि त्याचा आनंद, कारण आमच्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. आम्ही काय आम्ही काय कामं मागायला येत नाही, आम्ही काय टक्केवारी मागायला येत नाही इथं, आम्ही जनतेसाठी आणि जिल्हा परिषद ही ग्रामीण जनतेचा विकासाचा कणा आहे आणि म्हणून जिल्हा परिषदला जो सी ओ असतो, जे अधिकारी असतात हे प्रामाणिक असले पाहिजे, लोकांची सेवा करणारे असले पाहिजे, काम करणारे असले पाहिजे. आणि यासाठी आम्ही या ठिकाणी जीप सदस्य म्हणून आम्ही तीस हजार लोकांचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करतो आणि त्यांच्या समस्या घेऊन या ठिकाणी मांडणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि तो जर आमचा गुन्हा ठरत असेल तर परत परत आम्ही असे आंदोलनं आणि अशा समस्या घेऊन या जिल्हा परिषदमध्ये येणार. कितीही गुन्हे दाखल झाले तरी आम्हाला आम्ही कधी घाबरणार नाही. आणि यांच्यावर गुन्हा, आता हा आनंद थोडा आहे आमचा, जेव्हा यांनी ज्यांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे यांच्यावर जेव्हा गुन्हा दाखल होईल तेव्हा खरा विजय आमचा होईल.
येत्या खरीप हंगामासाठी Dhule व नंदुरबार जिल्हा सहकारी बँकेतर्फे पीक कर्जात शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराची सवलत दिली जाणार आहे.
दोन्ही जिल्ह्यातील लाखांवर शेतकऱ्यांना दहा एप्रिलपासून हा लाभ दिला जाणार आहे. Dhule व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत नवीन पीक कर्ज वाटपाची मंजुरी घेत वाटपाच्या तयारीला वेग दिला आहे. तसेच तीस मार्च दोन हजार चोवीस पूर्वी पीक कर्ज परतफेडीचे आवाहन बँकेने केले आहे. Dhule व नंदुरबार दोन्ही जिल्ह्यातील प्राथमिक विविध कार्यकारी, आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या सभासदांना बँकेमार्फत वैयक्तिक पीक कर्ज घेणाऱ्या व सर्व सभासद सर्वसामान्य सभासदांना बँकेमार्फत नवीन पीक कर्जाबाबत माहिती दिली जात आहे. यात येत्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी बँकेच्या संचालक मंडळाने पीक कर्जावर शून्य टक्के दराने व्याज सवलत देण्याचे निश्चित केले आहे. तसेच दहा एप्रिलपासून नवीन पीक कर्ज वाटप करण्याविषयी धोरणात्मक निर्णय संचालक मंडळाने घेतला आहे.
तर नाबार्डच्या सूचनेनुसार सर्व शेतकऱ्यांना आपण वैयक्तिक त्यांच्या नावाने पर्सनलाइज रुपे डेबिट केस RuPay debit saving bank account card देणार आहोत. तर त्या कार्डचा त्यांनी उपयोग करूनच ते पैसे आपल्याला काढायचे. मीनवाईल ज्या शेतकऱ्यांना कार्ड उशिरा येणार आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आम्ही चेकबुकची फॅसिलिटी उपलब्ध करून दिलेली आहे. तरी दहा एप्रिलपर्यंत जिल्हा बँकेच्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी संबंधित शाखेत जाऊन आपलं बचत खातं उघडून आपलं चेक चेक आपले जे आहे चेकचं कलेक्शन करून घ्यायचं आहे की दहा एप्रिलनंतर त्यांना चेकद्वारे पेमेंट होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना ए टी एम कार्ड प्राप्त होईल त्यांना ए टी एम कार्डचा वापर करून पेमेंट घेता येईल. परंतु ज्यांना ए टी एम कार्ड उपलब्ध होत नसेल तर नवीन ए टी एम कार्ड तर त्या लोकांना चेकद्वारे पैसे उपलब्ध करून देण्याची व्यवस्था जिल्हा बँकेने केलेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी कृपया लवकरात लवकर आपल्या शाखेत जाऊन जिल्हा बँकेचे चेक चेकचे रिक्विजिशन पाठवून चेक कलेक्ट करावे, जेणेकरून त्यांना पीक कर्जाला उशीर होणार नाही.
काही बाहेरून फिरून आलेले पुण्याचे भामटे धुळ्यात होणाऱ्या विकास कामांना विरोध दर्शवित आहेत. हत्तीडोह ते शेतकरी पुतळ्यापर्यंतचे रस्त्याचे काम सर्व परवानग्या आणि नियमानुसारच रस्त्याच्या कामाला कोणतीही स्थगिती नसल्याचा निर्वाळा देत Dhule शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या धुळ्यातील पदाधिकाऱ्यांवर टीका केली. शहरातील कल्याण भवन येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही टीका केली. हत्तीडोह ते शेतकरी पुतळ्यापर्यंतच्या रस्त्या कामात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला होता. त्या आरोपाला माजी आमदार अनिल गोटे यांनी खास शैलीत उत्तर दिले असून रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये कचरा आपणच टाकण्यास सांगितल्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी सांगितले.
रस्त्याचे काम करताना ट्रकांसह अन्य साहित्य घेऊन येणारे वाहने जाणार असून त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे आहेत. खड्डे भरण्यासाठी मुरूम टाकायचा म्हटला तर रॉयल्टी भरावी लागते, त्यासाठी पैसा आणायचा कुठून, म्हणून तात्पुरत्या स्वरूपात भर केली जात आहे. मुळात रस्ता करताना त्या ठिकाणी काळी माती असल्याने खोदकाम करावे लागणार आहे. त्यानंतर तांत्रिक पद्धतीने भराव करत रस्त्याचे काम होणार आहे. Dhule शहरात मुळात नवीन काही निर्माण होत नाही, रस्ते देखील तयार केले जात नाही. निकृष्ट कामं सुरू असून त्याविरोधात कोणी बोलत नाही, मात्र चांगल्या कामाला विरोध केला जातो.
काही सांगितलं नाही. मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही माझ्या कामाला. तुम्ही सगळे येण्यापूर्वी माझ्याकडे जमीनचे लोक आले, चेअरमन वगैरे सगळे. काय मी तेव्हा सांगत होता, तेव्हा सांगितलं तुम्हाला चार एकर जागा नाही, लेखी प्रस्ताव आंतरराष्ट्रीय दर्जाचा जलतरण तलाव बांधतो, ती कुठल्या वर्षी जागा सांगितली आहे. लक्षात ठेवा. त्या रस्त्यावर जाण्याचा हा सर्वांचा अधिकार आणि तुझं बिल्डिंग माणूस होतो त्या प्लॅनमध्ये त्यांना मी सांगितलं, त्या प्लॅनमध्ये जर अशा खुल्या मोकळ्या आहेत ते बेकायदेशीर आहे, रस्ता बनवायच्या बाजूला आणि निर्णय की लाल अक्षराने अधोरेखित केलेल्या जागेवर अजिबात बांधकाम करू नये. हे बांधकाम करू नये. उच्च न्यायालयाचे निकाल लागले तुम्ही. तर माझं म्हणणं असं आहे की त्या बेकायदेशीर केलं पण घसरगिरी करतो ही गोष्ट खरी आहे, कारण मला माहिती आहे कायदेशीर आहे. तेव्हा पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की हे जे नवीन जन्म जातो धर्मात्मा आहे, सगळे धर्मग्रंथ झाला, धर्म वाचला जातात, त्या धर्मात्मा नाही असं तुम्ही आहे याच्यापासून तुम्ही सावध. मला मान्य आहे काय बाकीच्या काय गोष्टी असतात त्याच्याबद्दल काही तुम्हाला बोललोही नाही, बोलणार नाही. पण जी गोष्ट मी करू शकत नाही तिचा दुसरा कोणी करत तर मला दुःख पाण्याचं काय कारण काय?
तेव्हा.
माणूस कर्तृत्व आणि कर्तृत्वाने मोठा होतो. माणसाचा जन्म आणि मृत्यू ठरलेला आहे. जीवनातल्या अनेक प्रश्नांचे उत्तर संकल्प सिद्धीला आहेत. गर्व विसर्जित करण्याचे स्थान देव आहे. देव गर्विष्ठाचा गर्वहरण केल्याशिवाय राहत नाही, असे प्रतिपादन नंदुरबार येथे आयोजित भागवत कथेत वेदमूर्ती अविनाश जोशी यांनी केले. श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहानिमित्त दररोज दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत संगीतमय भागवत कथा सुरू आहे. शुक्रवार दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी चार वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव होईल. सोमवार दिनांक पंचवीस मार्च रोजी श्रीमद भागवत कथेची सांगता होईल. सांगतानिमित्त दुपारी बारा वाजेपासून महाप्रसादाचे वाटप केले जाणार आहे. प्रारंभी आज झालेल्या कथेत कथाकार व वेदमूर्ती अविनाश जोशी यांनी सांगितले की शाश्वत जीवनासाठी जीवनात सदैव आनंदी राहा. सदैव दुसऱ्याच्या आनंदात समाधान मानण्याची वृत्ती ठेवून भगवंताचे नामस्मरण करीत राहावे, असे भावपूर्ण उद्गार अविनाश जोशी महाराज यांनी कथेत काढले आहेत. सुनील गवळी, सहसंपादक.
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ। उस बालक की माँ भगवान को प्यारी हो गई। सर्पदंश से माँ पर माँ का मृत्यु हो गया। उत्तर दिशा की ओर प्रस्थान किया। एक पेड़ के नीचे जाकर बैठा। बालक के रूप में जब मैं जाकर बैठा, संतों की हरिचर्चा गुनगुनाने लगा, भगवान का भजन सुन सुना हुआ भजन गाने लगा। बिंदु रूप में साक्षात्कार हुआ, आकाशवाणी हुई कि बेटा तेरा जन्म पूरा हो गया, अभी तो ब्रह्मा जी के मानस पुत्र के रूप में पैदा होगा। आगे चलकर संतों के संग की महिमा, ब्रह्मा जी के मानस पुत्र कीर्तन भक्ति के आचार्य देवर्षि नारद ब्रह्मा जी के।
राष्ट्रदेवो भव या प्रेरणेने देव, देश, धर्मासाठी कार्य करणाऱ्या अशा श्रेष्ठ विभूतींच्या तीन प्रतिमांच्या दालनाचा उद्घाटन सोहळा दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. या उद्घाटन सोहळ्यात नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन Dhule एज्युकेशन सोसायटी धुळेचे अध्यक्ष रवींद्र बेलपाठक यांनी पत्र परिषदेतून केले.
त्यांची ओळख होत नाही. तो हा भाग लक्षात घेऊन आपण असं केलेलं आहे की सगळे संत होऊन गेले. महा महाराष्ट्रात संतांची भूमिका, अठरा पगड जाती झालेले संत आहेत सगळे. त्या सगळ्या संतांची मोठाली चित्र आणि त्यांची पुण्यतिथी असं आपण एक दालन तयार केलेलं आहे.
कदाचित असं होऊ शकेल की आणखी दोन संत, चार संत राहिले असतील. जसे जसे लक्षात येतील तसे तसे आपण त्यात ते वाढवत जाऊ. मग सगळे वारकरी संत संतही आहेत, समर्थ रामदास स्वामींसारखे संतही आहेत, आणि जे इतर पंथांचे आहेत की उदाहरणार्थ असं की म्हणजे आपल्याकडे असं आहे की गुरु नानक आहेत, भगवान बुद्ध आहेत, महावीर स्वामी आहेत, महात्मा बसवेश्वर आहेत, कबीरजी आहेत, झुलेलाल जे आहेत, नंतर तुमचं चक्रधर स्वामी महानुभाव पंथाचे आहेत, मग मुद्दा सांगितलं. त्या सगळ्यांची सुद्धा चित्र त्या संत दालनात आपण वल्लभ संप्रदायाचे वल्लभाचार्य आहेत यांची सुद्धा सगळी चित्र आपण त्या दालनात घेतलेली आहेत. आपला प्रयत्न असा राहणार आहे की प्रत्येक वर्गात त्या त्या संत संतांच्या पुण्यतिथीला त्या संतांची माहिती सांगायची थोडक्यात. समजा पाचवीचा मुलगा दहावी पर्यंत दरवर्षी जर का ऐकेल तर थोडं तर लक्षात राहील. या संतांनी दिलेली शिकवण फार मोठी आहे, या अर्थाने त्याला उत्सुकता लागेल, आणखी काही वाचेल, आणखी शंभरातून एकाला जरी जागलं तरी आपल्याला यश. हा एक दालन झाला. याचं उद्घाटन आपण अमळनेरचे संत आपल्याला माहिती आहे, सखाराम महाराज संस्थानाचे पूजनीय प्रसाद महाराज त्यांच्या हस्ते होणार. त्याच्या शेजारी आणखी एक दालन आहे, एका दालनात मावत नाही म्हणून दोन दालनात केलंय. सगळे आदिवासी महापुरुष जे झाले भारतभरात, खुर्ची घेतात.
Dhule येथील मालेगाव रोडवरील हॉटेल मानस येथे महाराष्ट्र वन विभाग, महाराष्ट्र शासन व Indian Institute of Education Health Nagpur तर्फे पारस्परिक संबंध आणि तणावमुक्ती या विषयावर दोन दिवसांची कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. आज झालेल्या कार्यशाळेत वन विभागातील वनसंरक्षक, वनपाल, वनरक्षक, वनपरिक्षेत्राचे अधिकारी आदी सहभागी होते. सदर कार्यशाळेला आज सकाळी अकरा वाजता सुरुवात करण्यात आली होती. यात D F O Nitin Singh, R F O Bhushan Wagh तसेच Indian Institute of Education Health Nagpur मानसोपचार तज्ज्ञ आकाश राजा आदी उपस्थित होते. यावेळी मानसोपचार तज्ज्ञ यजश्री पितळे यांनी या ठिकाणी ताणतणाव कमी व्हावा यासाठी सखोल असे मार्गदर्शन केले.
फोन नाही नाही ते नंतर झालं. फोन उचलत असताना ते हातात काय करतात, आधी पेन घेतात, समोर रायटिंग पॅड नाही तर कागद असतो, त्यांचं ते बोलत असत, म्हणजे ते ऐकत असतात. तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे, येस सर, हो सर, करतो सर, सॉरी सर, है ना. हे बोलत असताना साहेब जे काही तिकडून बोलत असतात हे काय करतात, पट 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 तीन चार मुद्दे लिहून घेतात आणि साहेबांचा फोन ठेवला की त्याच्यानंतर हे जे काही चार पाच मुद्दे लिहिलेले आहेत याच्यावर ताबडतोब ऍक्शन घेतात. संबंधित कर्मचाऱ्याला बोलावतील, त्याच्या जबाबदाऱ्या टाकतील, ते ते काम करून घेतील. दोन तीन तासामध्ये परत स्वतः साहेबांना फोन करून त्या कामाचा अहवाल देतील की सर तुम्ही असं असं बोलले होते आणि हे असं असं झालेलं आहे, हे काम या इतक्या वेळापर्यंत होतील, या गोष्टीला दहा दिवसाचा मला वेळ पाहिजे, तितका वेळ लागणार, जे काही आहे दोन चार तासांनी ते त्याचा अहवाल त्यांच्यापर्यंत पोहोचवतील. आपण काय केलं,
ऐकून घेतो.
साहेब मला विनाकारण रागवले. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही चहा करता की नाही, त्याच्यानंतर उकळल्यानंतर चहा काय करता, गाळता. चहाची जी पत्ती आहे ती पत्ती फेकून देतात आणि प्युअर चहा पितात. हीच प्रोसेस आहे ना.
हो.
याच्यात कोण उलट करून राहिले? साहेबांचा फोन आला, त्याच्यातलं लक्षात काय ठेवलं, रागवणं.
सद्गुरू एकनाथ महाराज व वैकुंठवासी सिद्धयोगी आनंदनाथजी महाराज गाळणे यांच्या प्रेरणेने हरिभक्त परायण भिकादादा पाडळदेकर यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच हरिभक्त परायण गवळीबाबा यांच्या मार्गदर्शनाने दिंडी अध्यक्ष हरिभक्त परायण दत्तू नाना डोंगराळे यांच्या माध्यमातून संत एकनाथ महाराज जलसमाधी सोहळ्यानिमित्त भव्य श्री क्षेत्र डोंगराळे ते श्री क्षेत्र पैठण पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले असून आज या दिंडीस प्रारंभ करण्यात आला. हरिभक्त परायण सोमनाथ नथ्थू खैरनार डोंगराळे, प्रदीप मोहन यालिस, अशोक त्र्यंबक शेवाळे लोखंडे जालना, गुरुदेव जालना, बंडू शांताराम पाटील लोणखेडी, दादा शिंदे कवळाने अन्नदान करणारे भाविक हरिभक्त परायण वैकुंठवासी बबनआप्पा टोपाजी परळकर पैठण यांचे पुण्यस्मरणार्थ श्री सोमनाथ उर्फ बादशहा परळकर, नगरसेवक बैठाण चंदरआप्पा खताळे जालना आदींचे सहकार्य लाभत असून सदरचेही पायी दिंडी सलग तेरा दिवसांचा प्रवास असून दरवर्षी सालाबादाप्रमाणे हरिभक्तपरायण गवळीबाबा यांच्या मार्गदर्शनाने सदर दिंडी महोत्सव पार पडत असतो. विविध ठिकाणी सतत पायी भ्रमण करून गौरीबाबा हे गावोगावी जाऊन भक्तिमय वातावरणात प्रवचन मार्गदर्शन करीत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज या पायी दिंडी सोहळ्यास प्रारंभ झाला. यावेळेस मोठ्या संख्येने भाविक भक्त भजनी मंडळी या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. Dhule शहरातील श्री एकविरा देवी मंदिरजवळील संत गाडगेबाबा सभागृहात बारा बलुतेदार महासंघ महाराष्ट्र राज्यातर्फे उत्तर महाराष्ट्र विभागीय बैठक घेण्यात आली. या बैठकीत नवनियुक्त निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार देखील करण्यात आला होता.
यावेळेस या बैठकीत बारा बलुतेदार महासंघ महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष कल्याण दळे, सरचिटणीस चंद्रकांत गवळी, कार्याध्यक्ष सतीश दरेकर, कोषाध्यक्ष साहेबराव कुमावत, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष मुकुंदराव मेटकर, उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्याध्यक्ष एकनाथराव बोरसे, प्रवक्ता किसनराव जोरवेकर, राज्य सचिव दामोदर बिडवे, सतीश कसबे, राज्य उपाध्यक्ष भगवान श्रीमंदिल, प्रतापराव गुरव, धनंजय शिंगाडे, राज्य सचिव किशोर सूर्यवंशी, राज्य सदस्य राजेंद्र बागुल, शंकरराव चुरागले, साहेबराव पोपळघट, पुरागले, ईश्वर मोरे, डी एन कोळी, संपर्क प्रमुख देवराजजी सोनटक्के, प्रदेश अध्यक्ष राष्ट्रीय विश्वकर्मा समाजसेना सुभाष लोहार, विश्वकर्मा संस्था अध्यक्ष नरेंद्र हिरे, ओबीसी नेते सोमनाथ साखरे, राज्य उपाध्यक्ष गुरव समाज महासंघ विश्वासराव भांबरे, Dhule जिल्हा अध्यक्ष प्रकाश गुरव, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शाखा कार्यवाह कृष्णा शिंदे, शिवसेना उपमहानगर प्रमुख शेखर वाघ, लॉन्ड्रीधारक जिल्हाध्यक्ष गणेश सगरे, अंधश्रद्धा निर्मूलन समिती सचिव Dhule भोला सगरे, भाजपा ओबीसी मंडळ सरचिटणीस संजय गवळी मामा, पेट्रोलियमचे प्रवीण चौधरी, भाजपा जिल्हा सदस्य धुळेचे योगीराज बोरसे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप गवळी, प्रसिद्धी प्रमुख रमेश चौधरी, संत गाडगे बाबा सभागृह Dhule अध्यक्ष अमोल गायकवाड, महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ प्रदेश उपाध्यक्ष अरुण धोबी, गणेश सगरे, भिका निकम, राजूभाऊ गवळी आदी सर्वच पदाधिकारी उपस्थित होते.
हा? अहो लोक आपलेच सगळे डोके. महाराष्ट्राच्या या राजकारण्यांना कळू द्या, एक मिनिट कळू द्या. आणि हे खरं आहे, तुम्ही जे बोललेत ना की फक्त आता लोकांना माहीत जरी झालं, मग हे माणसाला कुठे माझ्या लपवत नाही. अहो काहीच नसताना म्हाडाचं चेअरमन केलं आणि त्यांची सत्ता होती, त्यांची सत्ता गेल्यानंतर मी ह्या माणसाचं पद काढायची हिंमत त्या ठिकाणी झाली नाही. का? याला काढलं तर आपण पडतो, बरोबर आहे? पण आम्ही एक काम केलं, त्यांनी काढलं नाही पण तिकून काढून आम्ही त्यांना इकडे आणलं.
आणलं ना आता तोफेच्या तोंडाला बी दिलं.
आणि तोफीच्या तोंडात नाही, तुमची तोफ होऊ देणार नाही. बारा बलुतेदार तोफ होऊ देईल का? खासदार त्यांना करायचं की नाही आपल्याला? पहिला खासदार एल्गार पार्टीचा हा आदिवासीचा झाला पाहिजे, ही आमची शपथ आहे. अहो अनेक आम्ही मतदान करत आलो ना. हा, कुठलं का मामा निवडून आले पाहिजे, भाऊ निवडून आले पाहिजे, तात्या तर आमच्या जवळचे जे, आणि भाऊ माझ्या दुकानावर आले होते, दादा माझ्या घरापासूनच गेले होते. हीच भावना आहे ना आपल्या लोकांची. ओरिजिनल या महाराष्ट्रात कुठली पार्टी राहील आणि ती ही एका विचाराची राहील, ती एल्गार पार्टी असेल.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. भोंगऱ्या बाजारातून घडून येतंय आदिवासी संस्कृतीचं दर्शन. सीईओ शुभम गुप्तांची बदली नव्हे, हकालपट्टी शाणाभाऊ सोनवणे. डीडीसी बँकेतर्फे दहा एप्रिलपासून शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज होणार वाटप. बाहेरून फिरून आलेले पुण्याचे भामटे धुळ्याच्या विकासाला विरोध दर्शवितात, माजी आमदार अनिल गोटे यांची पत्रपरिषदेत माहिती. माणूस कर्तृत्वाने मोठा होतो, वेदमूर्ती अविनाश जोशी यांचे प्रतिपादन. श्रेष्ठ तीन विभूतींच्या प्रतिमा दालनाचं तेवीस मार्च रोजी उद्घाटन, पत्रपरिषदेत रवी बेलपाठक यांची माहिती. धुळ्यातील हॉटेल मानस येथे वन विभागामार्फत दोन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन. श्री क्षेत्र डोंगराळे ते श्री क्षेत्र पैठण पदयात्रेला उत्साहात प्रारंभ. आणि बारा बलुतेदार महासंघ महाराष्ट्र राज्याची धुळ्यात उत्तर महाराष्ट्र विभागीय बैठक संपन्न. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.